मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणामधील आरोपी जेलमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना धमक्या देत असल्याचं खळबळजनक प्रकार हा समोर आलाय. तुरुंगात बाहेर फिरण्याची वेळ झाल्यानंतर आरोपी प्रतीक घुले यांनी एका पोलीस कर्मचारीला बराकीत जा म्हणत असताना घुलेने थांब तुला बाहेर गेल्यावर बघतो अशी धमकी दिल्याचा दावा केला जात आहे. या प्रकरणाची तक्रार संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने केली होती, परंतु माझं प्रमोशन थांबेल, लेकराबाळांचा विचार कर म्हणत तुरुंग अधिकाऱ्याने तक्रार करू दिली नाही. शिवाय वाल्मिक कराड आणि प्रतीक घुले यांनीही संबंधित पोलीस कर्मचाऱ्याची माफी मागितल्याचा दावा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांनी केलाय. सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केल्याच्या पश्चात आरोपींना अजिबात वाईट वाटत नाही, उलट आपण खूप मोठा शौर्य पराक्रम केल्याचा माज हा दिसत आहे. जेलरांनी हे प्रकरण तातडीनं रोखवलं अन्यथा ShivSena तुम्हाला साडीचोळी भेट दिल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही स्वप्नील गलधर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमधून म्हटले. देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये विशेष न्यायालयातील सुनावणीत वेळ काढूपणा केला जात आहे. प्रतीक घुले यांना आपल्याला चक्कर येते असं सांगत दवाखान्यामध्ये दाखल केल्याचं नाटक केलं जाईल असा आरोप करताना वाल्मिक कराड, घुले व इतर आरोपींना आपण सुटणार असा विश्वास वाटू लागलाय. त्यांनी न्यायालय विकत घेतली आहेत का? तुम्ही सुटले तरी बीडची जनता तुम्हाला सोडणार नाही असा इशाराही गलधर यांनी देत संताप व्यक्त केलाय. जेलमध्ये वाल्मिक कराड हा सर्रास मोबाईल वापरतो, श्वास घ्यायला त्रास होतो असं सांगून जे मशीन तो वापरतो त्यातून मोबाईल चार्ज केला जात असल्याचा दावा स्वप्नील यांनी केलाय. गलधर यांनी काल आपल्या फेसबुकवरून एक पोस्ट केली आहे, त्यात मी खूप दिवस शांत होतो पण आता राहवत नाही. काल या आठवड्यामध्ये एक वर्ष पूर्ण होत आहे. सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या क्रूर हत्येचा एक कालची गोष्ट कोर्टात सुनावणी सुरू असताना एका आरोपीने कोर्टाचा वेळ खाण्यासाठी चक्कर येण्याचं नाटक केले आणि जिल्हा न्यायालयामध्ये आणलं गेलं. नंतर त्याला न्यायालयामधून परत जेलमध्ये पाठवलं गेलं. जेलमध्ये गेल्यावर त्याचा माज वाढला. हे आरोपी जेलर पीटर गायकवाड यांच्यावरती धर्म परिवर्तनाचा व इतर आरोप लावून त्यांची बदली करण्यात यशस्वी झाले. मात्र देशमुख यांची हत्या ही एका व्यक्तीची नसून ती मानव धर्माची हत्या आहे.